बारामतीमध्ये सकाळी कपड्याच्या दुकानामध्ये चोरी. दिवसा ढवळ्या भलं मोठं पार्सल चोरांनी चोरून नेलं. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये कोपऱ्यामध्ये पार्सल ठेवलेले आहे. त्यामध्ये जवळजवळ 70,000चा माल आहे, कपड्याचा माल आहे. ते अख्खच्या अख्खं पार्सल सकाळी येऊन पडलं होतं दुकानाच्या बाहेर. तेव्हा चोराने त्याच्यावरती लक्ष ठेवून बरोबर चोर येतो आणि ते पार्सल उचलतो, रिक्षामध्ये घालून घेऊन जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कशा पद्धतीने बारामध्ये अनेक शहरांमध्ये दिवसाढवळ्या चोऱ्यांचे प्रकार हे सर्रास चालू आहेत. चोरांना कसलीच भीती राहिलेली नाही. CCTV camera असतानाही चोराने ते पार्सल चोरून नेलेले आहे आणि ते पण त्यांनी CCTVमध्ये बघून. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत पहा व्हिडिओ. चोराची एंट्री होणारच आहे थोड्या वेळामध्ये. सदरची घटना तुम्ही पाहू शकता. ही सदरची घटना बारामतीतील महावीरपेठ या ठिकाणी घडलेली आहे. सरकार मेन्स वेअर अशा या दुकानाचे नाव आहे. तर बारामतीतील महावीर पेठेतली घटना आहे. चोरांना कसलाही कायद्याचा धाक राहिलेला नाही. दिवसा ढवळ्या चोऱ्या होत आहेत. भलं मोठं पार्सल नेण्याची डेअरिंग त्या चोरांनी केलेली आहे. सकाळ सकाळ दुकान काय उघडले नव्हते, पार्सल येऊन दुकानाच्या बाहेर पडले होते. त्यात जवळजवळ 70,000चा माल होता, कपड्यांचा माल होता. ते अख्खाच्या अख्खा पार्सल चोरांनी गायब केलं आहे. ते पण CCTV असतानाही. चोराला माहिती आहे CCTV लावलेला आहे, तरी त्या चोराने ते पार्सल नेण्याची भली मोठी डेअरिंग केली. मग ते पार्सल त्या समोरून रिक्षामध्ये घालून ते चोर पसार झाले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, ते चोर कसा येतो आणि त्या रिक्षामध्ये भलं मोठं पार्सल घेऊन कसा जातो ते पूर्णपणे CCTVमध्ये कैद झालेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपण कॅमेऱ्यात पाहत आहात की चोर आलेला आहे आणि त्यांनी त्या पार्सलकडे जात आहे. तो आजूबाजूला पाहत आहे आणि वरती कॅमेरा CCTV लावला आहे बघा. CCTVमध्ये पण त्यांनी पाहिले आहे, त्याला माहीत आहे CCTV लावलेला आहे, तरी तो त्याची डेअरिंग बाग किती आहे. आता ते पार्सल तो समोर एक रिक्षा आलेली आहे. आता ते रिक्षामध्ये ते पार्सल त्याने आता पार्सल उचललेलं आहे. आता बघा तो कसा रिक्षामध्ये टाकून त्या रिक्षामध्ये पार्सल टाकलं आहे आणि निघून गेलेला आहे चोर.